नमस्कार, मी सारिका हिंदूराव kanva's Kitchen Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण इथे मऊ लुसलुशीत भरपूर सारण भरून कोबीचे पराठे करणार आहोत. कोबीचा पराठा करायचा म्हटलं की कोबीला पाणी वळलं जातं, त्यामुळे ते व्यवस्थित असे लाटता येत नाहीत. पण आपण आज इथे सारणाला पाणी वळू नये म्हणून काय करायचं, तुम्ही इथे बघा आपलं कोबीचा पराठा मस्त झालेला आहे, मऊ लुसलुशीत आणि सारण म्हणाल तर अगदी कडेपर्यंत. चला मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. कोबीचा पराठा बनवण्यासाठी मी इथे बारीक चिरून घेतलेला कोबी घेतला आहे. कोबी आपल्याला अगदी बारीक असं चिरून घ्यायचं आहे. आता आपण इथे वाटण करूया. त्यासाठी मी इथे लसूण, चार मिरच्या आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, एक आल्याचा तुकडा आणि दोन चमचे धणे. धणे टाकल्यामुळे आपले पराठे चवीला खूप छान होतात. आता पाणी न टाकता आपण त्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघा आपलं हिरवं वाटण तयार झालेलं आहे. इथे मी तेल गरम करत ठेवले, त्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्याचा कच्चेपणा निघून गेल्याच्या नंतर त्यामध्ये आपण काही सुके मसाले, त्यामध्ये हळद, एक चमचा जिरा पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा लाल तिखट आणि हिंग टाकून व्यवस्थित असं परतून घ्यायचे. आपले मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्येच आता आपण बारीक कापून घेतलेली कोबी टाकायची. कोबी आपल्याला अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात आणि त्यावरती आता आपण झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. आपण आता ह्यामध्ये अजिबात मीठ टाकलेला नाही, त्यामुळे आपण त्यावरती जरी झाकण ठेवून वाफ काढून घेतलं तरी आपल्या ह्या सारणाला अजिबात पाणी वळत नाही. आता मोठा गॅस करून आपण हे पाच मिनटं सतत हलवत राहायचे. बघा आता आपलं हे सारण अजिबात ओलसर झालेलं नाही किंवा त्याला पाणीसुद्धा वळलेलं नाही. आणि वरून कसुरी मेथी आणि भरपूर कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचे. आपण ह्यावरती झाकण ठेवल्यामुळे आपली कोबी ही मऊ होते आणि लाटतानासुद्धा ती व्यवस्थित सरसर अशी लाटली जाते. आता आपण हे थंड करून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये चवीपुरता मीठ आणि एक चमचा ओवा हातावर क्रश करून टाकते आणि तीन चमचे तेल टाकून आपण हे कणिक व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. आपल्याला ही कणिक भिजवताना खूप मऊ आणि खूप कडक अशी नाही करायची. थोडं थोडं पाणी टाकून आपण ही कणिक मळून घेतली आहे. इथे बघा खूप मऊ आणि खूप कडक अशी ही कणिक नाही आहे. आता आपलं सारणसुद्धा थंड झालं आहे. सारण थंड झाल्यावरती आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि हे सारण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आपल्याला हे सारण थंड झाल्यावरच मीठ टाकायचे, नाहीतर त्याला पाणी वळलं जाईल. आपण चपाती करताना जेवढं पीठ घेतो तेवढंच पीठ मी आता इथे घेतलं आहे. तो पिठामध्ये घोळून थोडंसं आपल्याला इथे तो लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडासा आपण इथे हा लाटून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे आपण तयार करून घेतलेलं कोबीचं सारण भरणार आहोत. कोबीचं सारण आपण जास्त भरलं तर हा पराठा खूपच चवीला चांगला लागतो. आणि आता हा असा व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे आणि वरचा पीठ काढून घ्यायचा आहे आणि हा उंडा आपण पुन्हा एकदा पिठात घोळून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे आपण हा उंडा ह्या पिठामध्ये अशा प्रकारे घोळून घ्यायचे आणि व्यवस्थित असं हाताने दाबून घ्यायचे. थोडंसं हाताने दाबल्यामुळे आपलं आतलं सारण कडेपर्यंत पसरलं जातं आणि व्यवस्थित हलक्या हाताने आता हे लाटून घ्यायचे. आपलं हे सारण आतलं सारण अजिबात ओलसर नाही आहे, कोरडं कोरडं असल्यामुळे व्यवस्थित असं सरसर लाटलं जातं आणि सारण म्हणाल तर अगदी कडेपर्यंत पसरलं गेले. आता इथे मी पॅन गरम करत ठेवले, त्यावरती आपण हा पराठा टाकून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित असं शेकून घ्यायचे. आता आपण ह्याला तूप लावून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तुम्ही बटर लावलात तरीसुद्धा चालेल किंवा तेल लावलात तरीसुद्धा चालेल, पण हे पराठे तुपामध्ये खूप चांगले लागतात. दोन्ही साईडनी व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. मस्त असे आपले भरपूर सारण भरलेले मऊ लुसलुशीत असे कोबीचे पराठे आपले तयार झालेत. मला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.